तर तुम्ही माझा डान्स तर बघितला असेल, तर झिंग झिंग झिंगाट या गाण्यावर मी डान्स केला होता. असं मला लाज नाही वाटत कॅमेऱ्यासमोर डान्स वगैरे करायला. मला पहिल्यापासून लहानपणापासून डान्सची आवड होती आणि आताच नाही, जसं म्हणजे एखादं गाणं आवडीचं लागले आणि मी डान्स नाही केला असं कधीच नाही होत. मी घरी पण आता घरच्यांसमोर पण घरी पण तिकडे डान्स करत असते. मी आता गॅदरिंगमध्ये म्हणा शाळेमध्ये असताना भाग घेतलेला आहे, तर त्याच्यामुळे मला डान्स आवडतो करायला. आणि ना खरं म्हणजे ना मी दांडियामध्ये शाळेत असायचे बघा, दांडिया गणपतीच्या वेळेस दांडिया वगैरे लिझिममध्ये भाग घेतला. लिझिम पण मला खेळायला आवडते. म्हणजे प्रत्येक मी शाळेतल्या कार्यक्रमात भाग घेतलेला आहे आणि यात मला लाज वगैरे काहीच नाही वाटत. आणि ती अंगात एक प्रकारे कलाच आहे आणि असे गाणे लागल्यानंतर माझ्या अंगामध्ये एक प्रकारे एनर्जी आल्यावानी होते. तसंच आहे स्वयंपाक करताना कधी कधी काय होतं तुम्हाला सांगू का, मी स्वयंपाक वगैरे करत असल्यानं आणि तुम्हाला माहिती पाठीमागून किचनचा दरवाजा कसा आहे ते कळत नाही पटकन कोण आलेलं आहे कोण नाही.
कोण आलेले ते कळत नाही आणि माझा डान्स चालूच असतो. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही रील्समध्ये बघितलं असेल आईंची एंट्री झालेली असते. तर मला काय नाही वाटत, म्हणजे कधी कधी मला हसायला येतं, कधी कधी म्हणजे काय नाही, हाय मी अशीच आहे आणि मी याच्यात मला काही वाटत नाही. आणि डान्स मला लहानपणापासून आवडतो. लहानपणी म्हणजे जेव्हा गणपतीच्या वेळेस काय काय विषय काढू तरी ते प्रत्येक दिवस आठवले जातात. कधी कधी ज्यावेळेस आम्ही कॉलनीमध्ये राहायचो, कॉलनीत म्हणजे चाळीत राहायचो, त्यावेळेस सार्वजनिक गणपती बसवायचे आणि तिथं डान्सचे प्रोग्रॅम वगैरे, लिंबू चमचा म्हणा, हे सगळे प्रोग्रॅम असायचे. त्यावेळेस आम्ही त्याच्यामध्ये भाग घ्यायचो. तर बालपणीच्या मैत्रिणी अजून पण त्या माझ्या म्हणजे सोबत आहे. काही काय आहेत, माझी एक एकदम बालपणीची मैत्रीण आहे, ती अजून माझ्यासोबत आहे. तुमची एखादी कोणी आहे का बालपणीची मैत्रीण, म्हणजे बालमित्री, एकदम लहानपणापासून दोन वर्षापासून तुम्ही सोबत आहेत आणि आत्तापर्यंत तुम्ही सोबतच आहात, अजून आहे. माझी एक मैत्रीण आहे, ती आम्ही जसं मी आम्ही ती दोन वर्षाची, मी दोन वर्षाची, आजपर्यंत आम्ही मैत्रीण आहे, अजून पण आहे, असंच राहणार. आणि एक माझी शालेय मैत्रीण पण होती, ती माझी आठवीपासून फ्रेंड होती, आता आत्ता पण माझ्यासोबतच आहे. तुमचं कोणी आहे का असं नक्की सांगा. तर बडबड करता करता कोणता विषय कुठं जातो हे कळतच नाही. तर राहिला प्रश्न डान्स होता, मला डान्स करायला खूप आवडतो. तुमची कोणती अशी मैत्रीण असेल अजून तुम्ही तिला तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे तर नक्की कमेंटमध्ये सांगा. हा, तर पप्पांनी इकडं भाजीला आणलं होतं, केळी आणलं होतं मुलींसाठी आणि इकडं पोरींसाठी मंचुरियन आणले होते. तर प्रांजलला ना खूप बाहेरचं खायचं आवडतं जास्त. आणि मी काय करते, मी तिला आधी सांगते तो ना आज हे हे माग बरं का. <laughs> खरं तर म्हणजे मला प्रत्येक गोष्ट खायला म्हणा सगळंच आवडतं मला, असं कोणत्याच गोष्ट नाही की ते मला आवडतं. मग मी काय करते प्रांजलला म्हणजे प्रांजल तू आज बाबांना हे माग किंवा हे सांग, पाणीपुरी खाऊ वाटली तर पाणीपुरी सांग. तर <laughs> मग प कसं आहे ते बाबा आणतात पोरींसाठी का म्हणा ते आणतात, पण त्यात मी पण खाते, कारण पोरींना एवढं मी जास्त देत नाही, कारण की बाहेरचं खाल्ल्यानंतर त्यांना त्रास होतो. तरी हे आणलेले आहेत मंचुरियन, ते साईडलाच ठेवते, जेव्हा माझा स्वयंपाक होईल मी त्यांना देणार होती. कारण आईंचं देणं म्हणजे कसं असतं, आई जास्त देतात आणि काय होतं त्यांना त्रास होतो पोटाचा, त्यांना तर त्रास होतो, म्हणून मी त्यांना दोघींना पण बरोबर देते की मला माहिती असतं, आईलाच माहिती असतं की पोरांना किती खाल्ल्यानंतर किती प्रमाणात त्यांना खायला द्यायचं असतं बाहेरचं, तर नाहीतर जास्त आजारी पडते.
जास्त.
जास्त खाण्यात आलं की पोटदुखी, आणि शक्यतो पोरींना ना पित्ताचा त्रास आहे दोघींना पण, जास्त खाल्लं की पोट दुखायला लागतं, त्याच्यामुळे शक्यतो मी त्यांना बाहेरचं देत नाही. तर काल सोमवार होता, तर मस्तपैकी शेवग्याच्या शेंगाचं भाजी बनवायची होती. व्हेज आहे सोमवार, तर आपल्या घरात व्हेजच असतं, तुम्हाला तर चांगल्या प्रकारे माहिती. बाकी वारमध्ये मी गुरुवार पण पाळते म्हटल्यावर सोमवार गुरुवार आपल्या घरात व्हेजच असतं, नाही तर नॉन व्हेजच असतं शक्यतो. तर मस्त शेवग्या शेंगाचं काळ्या मसाल्याचं कालवण कालवण बनवणार होते मम्मी जसं करायची तसं. आणि मी जसं करायला गेले ना, म्हणजे जसं म्हणजे पहिले तर काय टाक करायचे, मुगाची डाळ टाकायची शक्यतो, मग मी मुगाची डाळ टाकत नाही, मग हे टाकते. आता हा ना व्हिडिओ त्याच्या अगोदरचा व्हिडिओ आहे, तर तर मी साडी नेसली होती त्या दिवशी, तर तो अर्धवटच व्हिडिओ राहिला. नंतर हा दुसऱ्या दिवशीचा सांगू का, हा शनिवारचा व्हिडिओ आहे, तो तसंच राहिला होता माझ्याकडून, पोस्ट करायचा बाकी होता. तर चहा सर्वांसाठी बनवला, नंतर मग चहा चहा सगळ्यांना दिल्यानंतर मग इथं बसले. आणि चहा प्यायला म्हटल्यानंतर आपल्याला कसं कोणताच घास जात नाही, सगळ्यांना सगळ्यांना सगळं समान दिलं पाहिजे. म्हणजे कसं पुरी मी एका कपामध्ये दोघींना घेत असते, दोघींचा लाड असं नाही की भेदभाव केला जातो, सगळ्यांना समानच आहे, प्रांजलला पण. आणि कोणतेच आईवडील असे भेदभाव करत नाही मुलांमध्ये, खाण्यामध्ये म्हणा कशामध्ये पण कोणतेच भेदभाव करत नाही. लहानपणापासूनच दोघांना सारखंच प्रेम दिलं जातं. तर आता एका चहामध्ये मी प्रिशाला पण भरवते आणि प्रांजलला पण भरवते आणि मी पण खाते एकाच चहामध्ये. कारण मला आता काय होतं, मी जास्त चहा नाही पित बरं का, सकाळचंच पिते आणि संध्याकाळचा थोडासाच पिते. आणि एकत्र पिल्यानंतर एकत्र खाल्ल्यानंतर म्हणजे लहान मुलांमध्ये पण प्रेम वाढतं. आपण जर जेवायला बसलो तर लगेच त्यांना पण म्हटलं पाहिजे, चला माझ्या ताटात बसा तुम्ही जेवायला, माझ्या ताटातच खा, किंवा आपल्या ताटातलंच त्यांना भरवायचं. मी हे असं करते शक्यतो, मला असंच आवडतं करायला. त्यांना मी शक्यतो सेपरेट सेपरेट देत नाही, कारण प्रिशा जेवायला बसली की प्रांजलला वाटतं मम्माने मला भरवावं म्हणून आहे ना, मग मी पण तिला दोन तीन घास भरवत असते, चारत असते, की तिला पण नको वाटायला मम्मा प्रिशाचाच लाड करते म्हणून. तर आता तिथे चहा बिस्किट खायचं आहे. चहा बिस्किट तर मला पार्ले जी बिस्किट पहिले मला आवडायचे बरं का, आता आवडतच नाही, कारण की त्याची चवच वेगळी लागायला लागली ना. आता पहिल्या बिस्किटामध्ये सोळा बिस्किट असायचे पार्लेजीच्या ह्याच्यात, आता फक्त आणि फक्त दहाच असतात. तर मस्त कणीस उकडायला टाकले होते. तर कणीस वाव, मला आईनं म्हटलं होतं आई येताना ना आपल्याला कणीस घेऊन या, कारण मका मला खूप आवडते. मस्त शेतामध्ये मका लावली, पण काय करायचं आता कोण इकडं आणायला लावली, आणायला कोण नाही ना. मग आता मग आपल्या दुकानातूनच विकत आणली. तर पन्नास रुपयाच्या पाच आल्या होत्या, पण आईने एक्स्ट्राच्या सहा आणल्या. तर मस्तपैकी आता आम्ही खाणार आहोत, तर सगळ्यांना देणार आहे, कारण प्रत्येक सीजन वाईज फळं खाल्ले पाहिजे ना. आता मका मागच्या वर्षी आम्ही लय खाल्ली होती, मम्मीने आणली होती, आम्ही जत्रेला आलतो बघा त्यावेळेस शेतात मकाच लावली होती, तेव्हा मम्मीने ते व्हिडिओ काढायचे. तर लय मका खाल्ली होती आणि मस्त आपल्या शेतातली ती चवच वेगळी असती, एकदम गोड मका लागत होती. आता इकडं सासरच्या इकडल्यांनी पण मका लावली, माहेरच्या इकडल्यांनी पण मका लावली. तर आता ही एवढी कणीस मी उकडलेले आहे, सर्वांना देते, आईंना त्यांना. तर इथं बघू शकता प्रांजलचा आणि प्रिशाचा डान्स चाललेला आहे गोरीला डान्सवर. तर दोघींना हे गोरीला तर डान्स आहे ना तो खूप आवडतो. तर मस्त त्या जास्त रडायला लागल्या ना मग त्यांना कॉमेडी म्हणून असा व्हिडिओ लावते आणि त्या मग <laughs> डान्स करतात. शक्यतो प्रिशासाठी, प्रिशाला हे गोरीला तर डान्स आहे ना करायला आवडतो, कारण मग ती रडते असं लगेच, ती रड रडत होती लई. मग मी तिला काय म्हटलं, काय लावू काय लावू, मग हे गोरीला तर डान्स लावला. आणि प्रांजल बघा आपली कशी परफेक्ट डान्स करते. तिला मला असं वाटतं डान्सचा क्लास लावा, पण काय करतात इथं फी भरभरच माणूस हैराण होते, शाळेची फी म्हणा काय म्हणा, मग त्याच्यामुळे नाही हे होत, नाही लावू शकत मी. पण ती टी व्हीत बघून आपलं बरोबर करते. तर आता एवढे कणीस बाकी होते, शिल्लक होते, तर आता ते खराब होतील शक्यतो, मी तसे ठेवले होते शिट्टीत. तर आता थोडेसे राहिले होते. तो कुकरचं झाकणच माझ्याकडं उघडत नव्हतं, तर पॅक झालं होतं. कारण काय झालं, गॅस चालूच राहिला होता माझ्याकडून, परत ते पॅक कुकरची वाफ धरली होती. तर आता एवढे शिल्लक आहेत कणीस, तर मी जास्त टाकले होते शिजायला, कारण की कमी नको पडायला, कारण मला खूप खायचे होते. तर चला बाय बाय. कसा आजचा व्हिडिओ वाटला तर.